नमस्कार व्ह्युअर्स, श्री स्वामी समर्थ. Vijaya's lifestyle Swami Samarth या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत की आषाढी एकादशी व्रत हे कसे करावे, जिचे की आपण खूप आतुरतेने वर्षभर वाट बघत असतो आणि विठ्ठल भक्त तर एक महिना अगोदरच घर सोडून विठ्ठलाच्या दर्शनासाठी दिंडी सोहळ्यामध्ये जात असतात. एकवीस दिवसाचा दिंडी सोहळा पूर्ण करून आषाढ एकादशीला भक्तजन हे पंढरपूरला पोहोचत असतात. तर आपण जाणून घेणार आहोत एकादशीचा महिमा आणि एकादशीच्या दिवशी पाळावयाचे असलेले नियम, करायचे असलेल्या सेवा, हे सर्व काही आपण आपल्या आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत. तर तुम्ही सर्वजण नक्कीच या व्हिडिओचा शेवटपर्यंत नक्की लाभ घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. <clears throat> आपण आपल्या लहानपणापासून बघतो की आपल्या घरामध्ये आपले घरातील वरिष्ठ तसेच आपणही आषाढी एकादशी व्रत हे खूप मनोभावे करत असतो. परंतु आपल्याकडनं बरेच वेळा काही चुकी ह्या होत असतात किंवा आपण विधिवत पद्धतीने विधियुक्त पद्धतीने आपण ते व्रत पूर्ण करू शकत नाही किंवा आपल्याकडनं काही त्रुटी वगैरे राहतात. नंतर त्या होऊ नये किंवा काही चुकी होऊ नये त्यासाठी आपण आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, आषाढी एकादशी व्रतासाठी आपल्याला म्हणजे आपल्याला आषाढी एकादशी व्रताच्या दिवशी बरेच जण मुद्दामहून दानधर्म हे करत असतात. ते दानधर्म फराळाचं वगैरे असतं, कारण की त्या दिवशी जे काही खायला चालते ते खाद्यपदार्थ आवर्जून सर्वजण पुण्य कमवण्याच्या हेतूने दान करत असतं. तर आषाढी एकादशी धरणाऱ्या व्यक्तीला म्हणजे मनाही करता येत नाही आणि उपवास असताना धरे काय म्हणतात ना, एकादशीच्या दिवशी दुप्पट आपण जे जेवण करतो त्याच्यापेक्षा जास्त अन्नग्रहण आपलं फराळाचं ग्रहण आपण करत असतो. सॉरी, मी अन्न म्हटलं, एकादशीच्या दिवशी अन्नग्रहण करणं हे पाप मानलं जातं. तर एकादशीच्या दिवशी फराळाचा आपण जेवणापेक्षाही डबलने ग्रहण करत असतो, कारण की त्या दिवशी आमच्याकडे तर सर्वजण आनंदाने पुण्य कमवण्याच्या हेतूने खाद्यपदार्थ म्हणजे जे की उपवासाला चालणारे खाद्यपदार्थ आहे ते दान करत असतात आणि आपण ते त्यांना नाही म्हणू शकत नाही. देवाचा प्रसाद म्हणून आपणही ते स्वीकारतो. आणि अशा प्रकारे एकादशी म्हणजे एक मोठा उत्सवच आहे आणि खूप मजा, दिवाळीसारखीच खूप खाण्यापिण्याची मजा एकादशीला येत असते. परंतु असं म्हणतात की उपवास हा असं करावा की ज्या उपवासाच्या दिवशी माणसाचं पोट हे पूर्णतः भरलेलं नसावं. ॲटलिस्ट थोडी तरी पोटामध्ये म्हणजे असं वाटलं पाहिजे, जाणवलं पाहिजे की आपल्याला आज उपवास आहे. थोडंसं कमी आपण जे जेवण करतो, फुल जेवण करतो त्यापेक्षा थोडंसं आपल्याला उपवासाच्या दिवशी कमी फराळाचं हे करायचं असतं. तर सर्वांचा मान ठेवून आणि तरीही आपल्याला मानही ठेवता येईल आणि उपवासही घडेल अशा प्रकाराने एकादशी व्रत हे करायचं आहे.
तर एकादशीच्या दिवशी आमच्याकडे तर सकाळी चार वाजताच काकडा आरती, ज्याला की काकडा भजन आपण असं म्हणतो, ज्यामध्ये की सर्वच विठ्ठलाचं वर्णन, विठ्ठलाची स्तुती, सर्व काही विठ्ठलाचं जीवन चरित्र त्या काकडा भजनमध्ये असतं. ते सकाळी चारला सुरू होत असतं आणि तदनंतर काकडा भजन संपूर्ण झाल्यानंतर होते ती विठ्ठलाची आरती. तर आपण दर एकादशीला जरी हे आपल्याला करणं शक्य नसेल तर नक्कीच आषाढी एकादशीला तरी ॲटलीस्ट सकाळी चारला उठून काकडा भजन करा. त्यानंतर विठ्ठलाला म्हणजे स्नान वगैरे घालून म्हणजे विधिवत पूजा करायची आहे, विठ्ठलाला स्नान घालायचं आहे. दह्या दुधाचा तुम्ही अभिषेक विठ्ठलाच्या चरणावरती करू शकता. तदनंतर निर्मळ जलाने भगवंताला आपल्याला अभिषेक करायचा आहे. तदनंतर पितांबर नेसवायचा आहे आणि विठ्ठलाला प्रिय असलेला चंदनाचा टिळा त्याच्या माथी लावायचा आहे आणि तुळशी माळा गळा म्हणजे विठ्ठलाला आवडीचा असलेल्या तुळशी माळा, तुळशीच्या मंजुळांचा किंवा तुळशीच्या पानांचा माळ ही आपल्याला त्या दिवशी विठ्ठलाला आवर्जून अर्पण करायची आहे. आणि लावलेल्या चंदनाच्या टिळावरती बुक्का आपण ज्याला म्हणतो त्या बुक्क्याचाही एक गंध आपल्याला त्यावरती लावायचा आहे. ही की आपल्या विठ्ठलाला सर्व गोष्टी प्रिय आहे. आपल्या विठ्ठलासोबतच आपल्याला रुक्मिणी मातालाही पितांबर वगैरे ने नेसवायचं आहे. विधिवत पूजा दोघांचीही करायची आहे. अशा प्रकारे दोघांचे स्नान वगैरे झाल्याच्या नंतर दोघांना सुसज्ज तयार केल्याच्या नंतर आपल्याला करायचे आहे त्यांची मनोभावे करायची आहे ती आरती. धूप दीप दीपा दीपांचा प्रकाश वगैरे तिथे मंदिरात असायला हवा. सुंदर अशी रांगोळी सडा वगैरे ही सर्व काही मंदिराच्या बाहेर असायला हवं, ज्याने की एक म्हणजे खूप सकारात्मक एनर्जीचा उत्कर्ष हा होत असतो आणि खूप प्रसन्न असं वाटत असतं. सकाळी चार नंतर आकडा काकडा भजन झाल्यानंतर जेव्हा तुम्ही आरती कराल तर ती आरती तुमचं काकडा भजन एक ते दीड तासामध्ये संपूर्ण होतं. त्यामुळे तुमची आरती ही सकाळच्याच वेळेत होणार आहे, जो की खूप प्रसन्न असा वेळ असतो. त्या वेळेमध्ये तुम्हाला ही देवाला स्नान वगैरे घालून आरती करायची आहे. असं केल्याच्या नंतर मग नंतर तुम्ही जेव्हा फराळाचं कराल तर फराळामध्ये तुम्ही केळी, रताळे वगैरे फ्रुट्स जे काय असतात ना ते खाऊ शकता. त्यानंतर ड्रायफ्रुट्स तुम्ही खाऊ शकता आणि या उपवासाचं सोपं आहे, या उपवासात तुम्ही तिखटही खाऊ शकता. त्यामुळे तुम्ही तिखट साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता, परंतु तीन तीन वेळा फराळाचं करायचं नाही. आपल्याला जरी समोरून मिळत असेल तर ते घ्या, परंतु सकाळी आणि संध्याकाळी शक्यतो करा फराळाचं, म्हणजे थोडंसं रिकामं पोट ठेवा थोडक्यात सांगायचं म्हणजे. आणि अशा प्रकारे आपल्याला उपवास करायचा आहे. मी तर प्युअर व्हेजिटेरियन असल्यामुळे मला नॉनव्हेजचा काही प्रॉब्लेम म्हणजे येतच नाही आणि ते माझ्या डोक्यातही येत नाही सांगण्याचं. परंतु काही घरामध्ये नॉनव्हेज हे खाल्लं जातं, तर प्लीज कृपा करून आषाढी एकादशीच्या एक दोन दिवस अगोदर आणि एक दोन दिवस नंतर ॲटलिस्ट नॉनव्हेज खाऊ नका. आणि घरामध्ये खूप स्वच्छता अशी पाळा. आणि घरामध्ये जरा स्वच्छता असेल तर तिथे लक्ष्मी नांदते असं म्हणतात. आणि घरामध्ये लक्ष्मी ना लक्ष्मी जिथे लक्ष्मी नांदत असेल तिथे नारायण नक्कीच असतो. नारायण म्हणजेच आपले विठ्ठलच आहे.
तर अशा प्रकारे घर अशा प्रकारे घरामध्ये सु स्वच्छता ठेवा. दोन दिवस अगोदर नॉनव्हेज वगैरे काही कुठलंही वाईट म्हणजे घरामध्ये बनवू नका. म्हणजे दोन दिवस पूर्ण पाणी वगैरे चेंज होतं, म्हणून कुठलेही अशुद्ध पाणी वगैरे तुमच्या घरात राहणार नाही उपवासाच्या दिवशी. आणि मग त्यानंतर उपवास करा आणि उपवासाच्या नंतर दोन दिवस तरी नॉनव्हेज खाऊ नका. म्हणजे पूर्ण हप्ता आपल्याला आपल्या भगवंतासाठी द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही म्हणजे स्वच्छ स्नान वगैरे करून घरामध्ये स्वच्छता पाळून छान असं फराळाचं बनवून विठ्ठलाला त्याचाच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला ग्रहण करायचं आहे. दिवसभर उपवास करायचा आहे आणि होईल तेवढे भजनं वगैरे आपल्याला जे काही येत असेल ते संपूर्ण दिवस आषाढ एकादशीचा आपल्याला विठ्ठल भजनात रममाण होऊन जायचं आहे. आणि नाहीच तुम्हाला काय आलं तर विठ्ठल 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 असा विठ्ठल नामाचा जप करायचा आहे. अशा प्रकारे छान आपल्याला आषाढी एकादशी साजरी करायची आहे. बरेच भक्तजन पायीवारीमध्ये दिंडीत पंढरपूरला विठ्ठलाच्या भेटीसाठी घरातनं एकवीस दिवसापासून निघाले आहे. प्रत्येकालाच ते शक्य नाही, तर आपण घरी असाल, आपल्या घराजवळ मंदिरही नसेल तर आपल्या घरात असलेल्या देव्हाऱ्यात असलेल्या विठ्ठल रुक्मिणीच्या रुक्मा रुक्माईच्या सॉरी विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीवरती आपल्याला दही दूध वगैरे घालून सुंदर असा अभिषेक करून त्यांना सर्व काही फुले वगैरे अर्पण करायचे आहे. छान प्रकारे त्यांची पूजाही करायची आहे. परंतु एकादशीच्या दिवशी मित्रांनो विष्णुप्रिया असलेली तुळशी तोडू नका. ती आदल्याच दिवशी तोडून तिची माळा बनवून ठेवा आणि त्या दिवशी तुळशीला पाणीसुद्धा घालायचं नाही, कारण की तुळशी मातेला निर्जला एकादशी व्रत असतो आणि आपण जर त्या दिवशी तुळशी मातेला पाणी घातलं तर तिचा उपवास आपण मोडला असं ते गृहीत धरलं जातं. म्हणून तुळशीला आदल्याच दिवशी पाणी घाला आणि आदल्याच दिवशी मंजुळा तुळशीपत्र वगैरे तोडून ठेवा आणि त्याची माळ आपल्याला विठ्ठलाला अर्पण करायची आहे. तुमच्याजवळ मंदिर नसेल तर घरातील विठ्ठल मूर्तीवरती तुम्ही ते करा. मंदिर असेल तरीही घरातल्या देवांची पूजा तरीही करावीच लागणार आहे. अशा प्रकारे छान अशी आपल्याला आषाढी एकादशी साजरी करायची आहे. आषाढी एकादशीचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे की संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज वगैरे सर्वजण आषाढी एकादशी निमित्त पांडुरंगाच्या भेटीसाठी जात असतात. सर्व देव ही दिंडीमध्ये गेलेले असतात. दिंडी ही विठ्ठलाच्या भेटीसाठी जात असते, कारण की देवशयनी एकादशीला आपण आषाढी एकादशी म्हणतो, जी की आषाढ महिन्यामध्ये येते. त्या दिवशी आपले भगवान विष्णू चार महिन्यासाठी निद्रावस्थेमध्ये जात असतात आणि तिथून पुढे आपण पाळत असतो तो चतुर्मास. चतुर्मास आणि तुळशीच्या लग्नानंतर आपले भगवान हे जागृत होत असतात, म्हणून आपल्याला चतुर्मास हा पाळायचा असतो. चार महिने आपले भगवंत निद्रावस्थेत असतात, म्हणून आपल्याला भगवंताची खूप सारी सेवा करायची आहे. तुम्हाला चतुर्मासमध्ये शक्य झालं तर नित्यशः विष्णू सहस्रनामाचा जप करत जा आणि तुम्हाला जर नित्यशः शक्य नाही झालं तरी तुम्ही प्रत्येक एकादशीला तरी विष्णू सहस्रनामाचा जप करा, चार महिने तरी करा. आणि आषाढ एकादशीला तर आवर्जूनच आपल्याला ही सेवा करायची आहे की एकादशीच्या दिवशी अभिषेक वगैरे झाल्याच्या नंतर आपल्याला विष्णू सहस्रनाम हे म्हणायचं आहे. विष्णू सहस्रनाम करत असताना तुमच्याकडे जर एक हजार आठ तुळशीपत्र असेल तर ते वाहत वाहत तुम्ही विष्णू भगवंताचे एक हजार आठ नावं घ्यायचे आहे. तेवढे तुळशीपत्र नसेल तर जे काय तुळशीपत्र असेल ते अर्पण करायचे आहे आणि एकशे आठ नावं हे पूर्ण करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला आषाढ एकादशीच्या दिवशी भगवंताचं काकडा आरती, तदनंतर आर काकडा भजन, काकडा आरती करायची आहे. तदनंतर नैवेद्य अर्पण, त्यानंतर म्हणजे तुळशीपत्र वगैरे वाहायचे आहे आणि दिवसभरात तुमच्याकडनं होईल तेवढा विठ्ठल नामाचा जप करायचा आहे आणि त्या दिवशी शुद्धच अन्न ग्रहण करायचं आहे आणि कोणी दिलेल्या दानाचा अपमान करायचा नाही, दिलेले खाद्यपदार्थही स्वीकार करायचे आहे, पण घेतलेले पदार्थ आपण ते खायलाच हवे असं मात्र नाही. तर आशा करते मित्रांनो की तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर माझ्या बोलण्यातून काही त्रुटी जाणवली असेल तर त्यासाठी सॉरी, आणि काही विचारावंसं वाटत असेल तर नक्कीच कमेंटद्वारे तुम्ही मला विचारू शकता. आणि तसा आपला आता व्हिडिओ मी थांबवत आहे. श्री स्वामी समर्थ. आशा करते तुम्ही सर्वजण अशाच प्रकारे आषाढी एकादशी साजरी कराल. श्री स्वामी समर्थ. परत भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.